महेंद्र जाधव बोलतो दादा, डेराबर्डीपासून.
हां.
दादा, आमचे 50 वर्ष झाले दादा, आमची काही डेराबर्डी काही आमच्या नावावर होती नाही, काही होतं नाही, काही प्रगती होती नाही, काही गली नाही, संडास बाथरूम नाही.
डेराबर्डीला काय नाव द्यायचं ठरलं होतं?
मशाल नाव सांगितलं होतं ना.
मशाल.
राजू दादा नगर म्हणून नाव दिलं होतं दादा.
मला मागच्या 15 दिवसापूर्वी
हां.
त्या संदर्भात त्यावेळेस राजूदादा हयात होते आणि त्या डेराबर्डीला स्वर्गीय राजूदादांचं नाव देण्याच्या संदर्भात म्हणजे त्यावेळेचा ठराव पाठवला होता.
बरोबर. बरोबर.
आणि भगवान आबा माझ्याकडे आणि आमचा राहुल नावाचा कार्यकर्ता आहे, आहे का राहुल इथं?
हो.
हे सगळी लोक तिथं आलीत आणि त्यांनी सांगितलं, हे आवाज पाय तिथं आम्ही आता तुम्हाला मागच्या नगरपालिकेला तत्कालीन आमदार उन्मेष पाटील यांनी जाहीर शब्द दिला होता की नाही?
बरोबर. दिलं होतं दादा.
मग तुम्ही त्यांना का विचारलं नाही, काय झालं?
अजून तर काही झालं नाही दादा.
पेपरला बातमी आली होती मोठी की डेराबर्डीचा आम्ही प्रश्न सोडवू.
हां.
मी बातमी वाचली होती, माझ्याकडे कात्रण आहे.
हां हां.
असं आहे की बघा, तुम्ही 50 वर्षापासून जो त्रास सहन करताय याला लोकप्रतिनिधी किती जबाबदार आहेत यापेक्षा तुमची सहनशीलता खूप जास्त आहे.
हां.
त्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांना मी डेराबर्डीवर आणलं होतं, सीओंना आणलं होतं भूमिपूजनच्या दिवशी.
हां. बरोबर. हो.
हे बघा, डेराबर्डीचा विकास करू ही बातमी आली होती. 18 सप्टेंबर 2016 रविवार होता. त्या दिवशी शहरातील अशा भागामध्ये प्रशासकीय पातळीवर तिढा सोडून विकासासाठी प्रयत्न केले जातील असे आश्वासन आमदार उन्मेष पाटील यांनी एका कार्यक्रमात दिले. भाजपाचे शहराध्यक्ष घृष्णेश्वर पाटील यांच्या प्रयत्नातून आमदार निधीतून मंजूर झालेल्या हायमास लाईटचे लोकार्पण झाले. तो लाईट चालू आहे का बंद पाहावं लागेल. डेराबर्डीचा आजवर केवळ मतांसाठी वापर झाल्याचा आरोप घृष्णेश्वर पाटील यांनी केला. ही बातमी आहे बरं, मी काही वेगळं काही सांगत नाही.
हो.
जरा त्या लोकांनाही विचारा की तुम्ही काय केलं. आता मी तुम्हाला माहिती जाहीरपणे आश्वासन देत नाही, काम करतो.
हो.
जिल्हाधिकाऱ्यांना त्या दिवशी आणलं, योगायोग असा झाला की जिल्हाधिकारीच बदलून गेले त्याच्या 8-15 दिवसात. त्या दिवशी पहिल्यांदा कलेक्टर आले होते की नाही ते ऐकायला?
आले होते.
सीओ मॅडम आल्या होत्या.
हो.
तुम्ही 3 लोकांची तिथं समिती करा, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्याच्यात घेऊ नका.
हो. बर.
त्याचं कारण असं आहे की आम्ही काम केलं नाही केलं, आमचा राहुलला घेतलं तो म्हणेल दादा काम करताय, आमचे राजकीय विरोधक घ्यायचे.
चालेल. बर.
आणि त्या 3 लोकांना वारंवार माझ्यासोबत त्यांना पाठपुरावा करायला सांगा.
हो.
मी कलेक्टरांकडे बैठक घेतो.
बर.
माझं कर्तव्य आहे, ते तुमचा हक्क आहे. फक्त मतदान करताना तुम्ही सगळेजण एक लक्षात घ्या, तुम्ही काय करता, भावनेच्या भरात निर्णय घेता.
बर.
या संदर्भात मी आता जाहीरपणे सांगितलं की डेराबर्डी मी करून टाकेल, होणार नाही.
पाठपुरावा करू, जिल्हाधिकाऱ्यांकडे जातो, तो प्रस्ताव आता गेला आहे. त्याची सगळी आता जर सांगितलं तर अर्धे आमचे विरोधक झोपून राहतील की हे काय करताय. त्याच्या संदर्भात आमच्या विचाराची तिथं बीटी नाडर पण राहतात एक, गेल्या अनेक वर्षापासून ते तिथं बघत होते. अशी लोकं घ्या, मी त्याच्यामध्ये लक्ष घालतो, तुमचं नाव त्याच्यात. आणि एक तुम्ही वारंवार पाठपुरावा करा.